जेव्हा तुमची जवळची व्यक्ती कुठल्याही कारणाशिवाय तुम्हाला टाळत असेल तर समजून घ्या, त्याच्या सर्व गरजा पूर्ण झाल्या आहेत. एखाद्या व्यक्तीने आपल्या आयुष्यात राहण्यासाठी कोणाकडे भीक मागू नका. जर त्यांच्या मनात तुमच्यासाठी प्रेमच नसेल तर तुमच्यासोबत ते असूनही नसल्यासारखेच असतील. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं असतं. कलियुगामध्ये वाईट लोकांबरोबर वाईट होतं की नाही हे माहीत नाही, परंतु चांगल्या लोकांना नेहमीच त्रास मात्र भोगावा लागतो. मतलबी माणसाला पैसा मिळतो, आनंद मिळतो, काही काळ तो सुखीही राहतो, पण निस्वार्थ प्रेम करणाऱ्या लोकांचा सहवास मात्र तो हरवून बसत असतो. जी माणसं मनानं चांगली असतात त्यांचा फायदा डोक्यानं चांगली असणारी माणसं घेत असतात. आयुष्य जेव्हा तुम्हाला दुसऱ्यांदा संधी देईल तेव्हा तुम्ही तुमच्या जुन्या चुका पुन्हा करण्याची चूक कधीही करू नका. एखाद्याला त्याच्या पात्रतेपेक्षा जास्त जीव लावू नका. जास्त पण चांगलं असू नये, नाहीतर लोक तुम्हाला बावळट समजतात. आजकाल लोकांचं मन जिवंत आहे, पण भावना मात्र मेलेल्या आहेत. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी नेहमी शांत राहा. रडल्यामुळे माणूस कमजोर बनतो हे चुकीचं आहे. रडून रडून तुटलेला माणूसच सगळ्यात जास्त मजबूत होत असतो. तुम्ही कितीही चांगले असाल आणि कितीही चांगले काम करा, परंतु एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जी माणसं तुम्हाला चुकीची समजतात ती शेवटपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजतात. कारण एखाद्याचा डोळ्यांचा उपचार करता येतो, दृष्टिकोनावर मात्र कोणताही उपचार नाही. ज्यावेळी तुम्हाला देवाचा राग येईल त्यावेळी एखाद्या ॲक्सिडेंटल हॉस्पिटलमधून चक्कर मारून या, स्वतःला नशीबवान समजाल. कोणताही माणूस कितीही वाईट असला तरी त्याच्यामध्ये कोणता तरी चांगला गुण नक्की असतो. त्यामुळे मधमाशीसारखं बनून गुणांचा गोडवा एकत्रित करत राहा. जे स्वतःसाठी नियम बनवत नाहीत त्यांना दुसऱ्यांच्या नियमावर चालावं लागतं. चटका बसला किंवा ठेच लागली तर तोंडातून आई हा शब्द बाहेर पडतो, पण रस्ता पार करताना ट्रक जवळ येऊन जेव्हा ब्रेक दाबतो तेव्हा बाप रे हा शब्द बाहेर पडतो. छोट्या संकटासाठी आई चालते, पण मोठी वादळं पेलत असताना बापच आठवावा लागतो. चमचा एखाद्या पदार्थात असूनही त्याला पदार्थाची चव कळत नाही. त्याचप्रमाणे मूर्ख माणसं चांगल्या माणसांच्या संगतीत राहूनही त्यांची किंमत मात्र त्यांना कळत नाही. आठवणी सांभाळणं सोपं असतं, कारण त्यांना मनात जपून ठेवता येतात. पण क्षण सांभाळणं खूप कठीण असतं, कारण क्षणात त्यांच्या आठवणी तयार होतात. चार लोक काय म्हणतील हा विचार चार लोकांनाच करू द्या. कोणीही आपलं घर चालवायला येत नाही.
प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगायला शिका, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हेही सांगता येत नाही.